जय महाकाल पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आजचं धासू परफॉर्मन्स देणार आहे मी स्वतः प्रतीक कांबळे उर्फ SK, ज्याच्यासमोर आहेत सगळे फुसके. जय महाकाल.
जो कुछ तू कर रहा है, ठीक नहीं कर रहा है.
सकाळी सकाळी लवकर उठून मस्तपैकी कपडे इस्त्री विस्त्री करून आलेलो आहे मांजरीमध्ये. तर आपल्यासोबत आहे तेज बिल्डरचे सर्वे सर्वा श्री सिद्धांत भाऊ गोले. आपण इथं जमण्याचं कारण असं आहे, कारण की आज आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन 26वा. त्यामुळे आपण इथं मस्तपैकी थांबलो आहे. आपल्या गाड्या वगैरे धुवायला, फ्रॉंक धुवायला लावली, थार धुवायला लावली, मस्तपैकी गाड्या धुवून घेणार आहे. त्यानंतर आपण हे काय दोन्ही गाड्या झालेल्या आहेत. इथं आपली पलीकडं ह्या साईडला सियात पण धुवायला लावली. आता आला होता आपला गंजेटा टकले.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
त्यासोबत आबी आणि जय गायकवाड तर पहिल्यापासूनच होता. मग इथं पलीकडे बघितलं तर भाऊ तर आहेच आपला आणि मेन म्हणजे ऋषी घोले बी होता. मग आपण गाडी काढली इथनं मस्तपैकी थाटामध्ये, एकदम गाणे बिणे लावून सॉन्ग ऐकत एकदम रावसमध्ये चाललो पुढं. ऑफिसच्या जवळ आलो. ऑफिसच्या जवळ आल्यानंतर बघितलं की सगळी येऊन थांबले तिथं. मग गाडी हळू साईडला घेतली, खाली उतरलो मस्तपैकी. खाली उतरल्यानंतर भाऊला विचारलं, भाऊ कधी जायचं आहे? भाऊ म्हणला, आपल्याला अजून अर्धा तास टाईम आहे, अर्धा तास तू फिरू इकडे तिकडे गोल गोल. मग मी गोल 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 फिरून आलो.
ए भगवान, मैं धन्य हो गया, मैं धन्य हो गया.
गोल गोल गोल. मग गोल झाल्यानंतर मला गावला भाऊचा गॉगल बलबेरीचा. मग गॉगल घालून रावसमध्ये एकदम भाऊला विचारलं, कसा दिसतोय? भाऊ म्हणला, गॉगल लय महाग आहे. मग काढून ठेवला. मग नंतर ना मग काय आलो पाठीमागं. पाठीमागं बघितलं तर आपली सगळी गँग बसली होती पबजी खेळत. मग गँगला विचारलं, काय विषय चालू आहे भावांनो, कसं चालू आहे, काय नाही, जेवले का नाही? मग पोरं म्हणले, हा जेवलं सगळे. सगळ्यांना विचारल्यानंतर ना थोडंसं बोर झालं. मागं बी बसून लय वेळ गप्पा मारल्या ह्यांच्यावर हसून हसून. मग पुढं आलो. पुढं आल्यानंतर ना बघ मांजरी गावचे सर्वे सर्वा श्री अजित आबा घुले, आपल्या गावचे नगरसेवक, ते थांबले होते. तर त्यांचं मेन डिस्कशन चालू होतं, कुठून जायचं, कसं जायचं, कारण आपल्याला जायचं होतं लांब आणि पोरं बी आपल्यासोबत राडा जास्त होता, 200-300 पब्लिक होती. मग सगळी एक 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 जमा पण झाली आपली पोरं ह्या साईडने त्या साईडने चौकडनं, हे काही बघू शकता. मग आबा बी बघत होते की बाबा पोरं लई जास्त आल्यात. मग आपण थांबलो. मग थांबल्यानंतर इकडे तिकडे बघून सगळी जमा झाली हे बघितलं आपण. मग आबा म्हणले, चला आता आपल्याला निघायचं आहे. मग इथून पुढं चालू झाला आपला निघायचा कार्यक्रम.